नुकताच संपन्न झालेल्या 69th Filmfare अवॉर्डमध्ये आपल्या मराठमोळ्या maharashtraच्या, त्यातही विदर्भातल्या श्रेयस पुराणिक यांना 2-2 फिल्मफेअर अवॉर्ड्स मिळाले आहेत. या संदर्भात आज ते आपल्यासोबत आहेत, तर वेळ न गमवता सरळ त्यांच्याकडे जाऊया आणि यांच्याशी ती काय प्रोसेस होती, काय ती आठवण होती, या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊया. तर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आम्हाला फक्त इतकं सांगा की ही जी माहिती होती, काय म्हणतात त्याला, आता फिल्मफेअर अवॉर्ड तुम्हाला मिळाला आहे, तर यातला जो काय म्हणतात त्याला, ॲनिमल मूवीमधले जे डायरेक्टर आहेत, तर यांच्याशी तुमची ओळख कशी झाली, भेट कशी झाली?
संदीप रेड्डी वांगा.
हां, त्यांची कशी भेट झाली?
तर त्यांच्याशी भेट अशी झाली होती की माझे जे रायटर्स आहे, लिरिक रायटर, ज्यांनी सतरंगा लिहिला आहे, आम्ही गाणं जेव्हा बनवलं होतं त्याच्या काही दिवसांनीच दिवाळी पार्टी त्यांच्या घरी होती आणि ते गाणं आम्ही बनवून ठेवलं होतं. आणि तिकडे गेल्यानंतर आम्ही दिवाळी पार्टीमध्ये बसलो होतो, तर आम्ही खुश झालो, यार काय गाणं बनलं आहे. आणि बाल्कनीमध्ये बसून मी ते गाणं गात होतो आणि ते वांगा सरांनी ऐकलं आणि ते आले आणि म्हणाले की काय गाणं आहे. म्हटलं आम्ही आता नवीन नवीन गाणं बनवलं आहे, एक्साइटमेंट असते नवीन गाणं सगळ्यांना ऐकवण्याची. तर ते म्हणाले की याचा अर्थ काय आहे, काय कसं आहे, म्हणजे ते हैदराबादमध्ये असतात त्याच्यामुळे त्यांना एवढी चांगली हिंदी नाही आहे. त्यांना मिनिंग सांगितलं. मग त्या पार्टीमध्ये 4-5 वेळा त्यांनी मला अजून गायला म्हटलं. मग असं वाटलं यार चांगलं आहे कोणी आपल्या गाण्याला अप्रिशिएट करताय. आणि तसं मग त्या आठवड्याभराने मला फोन आला त्यांच्या ऑफिसमधून की ते गाणं आम्ही यूज करू शकतो का. मग तिकडून जर्नी सुरू झाली आणि मग फायनली रिलीजला सुपरहिट गाणं आपल्याला मिळालं सतरंगा. I am really happy.
नुकताच आपल्याला हे पाहायला मिळतं की बाबा आता सो कॉल्ड जेन्झिझम सुरू आहे, ज्यामध्ये जेन्झिझम सुरू आहे, ज्यामध्ये 2000च्या नंतरचे मुलं येतात, तर त्यात नाही का फॉलिंग स्टारसारखे गाणे असतात, म्हणजे एका पर्टिक्युलर काळापर्यंत ते टिकतात आणि नंतर गॅप होऊन जातात.
काय कुठला हां, हो,
तर आपल्या लाँग टर्म टिकायचा असं काही प्लॅन आहे या संदर्भात, काही आपले प्लॅन?
लाँग टर्म तर म्हणजे असं काही आपण डिसाईड नाही करू शकत. जसं आता 4 महिने झाले, बट माझं गाणं आज टॉप 3मध्येच आहे स्पॉटीफायवर आणि बाकी सगळ्या स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म्सवर. तर हे आपण काही डिसाईड करत नाही की हे लोकच डिसाईड करतात, पण ते जेनझी जे आहे ते काय गाणे बनवतात त्यांचं काही वेगळा एक जॉनर आहे, हळूहळू ते पण ॲक्सेप्ट होईल. आणि पण आपण चांगलं काम डिसाईड करून तेवढंच करू शकतो, बाकी चालणं न चालणं तर ऑडियन्सवरती आहे. येस.
सो हे होते श्रेयस पुराणिक, यांनी भरपूर माहिती दिली आणि याच संदर्भात maharashtraमध्ये आता हे दिवस दूर राहिले नाहीत की maharashtraतून विदर्भातही आता आपल्याकडे फिल्मफेअर अवॉर्ड येणं म्हणजे ब्लॅक लेडी येणं सुरू झालं आहे. कॅमेरामॅन कुणाल पांढुरकरसोबत मी अनिकेत, maharashtra TV 24, Nagpur.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.